Welcome to KidsWorld.
Kids world मध्ये आपले स्वागत आहे. मजा आणि शहाणपणाने भरलेल्या एका साहसी कथेसाठी सज्ज व्हा. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत रॅबिट अँड डॉग मैत्री, शेअरिंग आणि दयाळूपणाची कहाणी. चला सुरुवात करूया. जंगलाच्या खोलवर एका हुशार सशाला पुस्तके वाचणे आणि कोडी सोडवणे खूप आवडायचे. त्याला ज्ञान हा सर्वात मोठा खजिना मानायचा. एके दिवशी एक मैत्रीपूर्ण पण अज्ञानी कुत्रा जंगलात भटकत होता. त्याला अन्न कसे शोधायचे आणि धोका कसा टाळायचा हे शिकवण्यासाठी कोणीतरी शोधत होता. कुत्र्याने सशाला मदत मागितली, पण ससा फक्त हसला, मी तुला का शिकवू? मी माझ्या ज्ञानासाठी खूप मेहनत केली, तो म्हणाला. कुत्र्याने एकट्याने गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला संघर्ष करावा लागला. त्याने चुकीचे बेरी खाल्ले आणि त्याचे पोट दुखू लागले. एके संध्याकाळी कुत्रा चुकून सापाच्या क्षेत्रात शिरला. तो मदतीसाठी भुंकला, पण कोणीही आले नाही. सस्याने सर्व काही पाहिले. तो संकोचला, त्याने मदत करावी का? त्याला समजले की ज्ञान स्वतःकडेच ठेवणे खरोखर त्याला बरे करत नाही. त्वरित विचार करून ससाने एक काठी फेकली, ज्यामुळे सापाचे लक्ष विचलित झाले आणि कुत्रा पळून गेला. धन्यवाद, कुत्रा श्वास घेत म्हणाला. ससा हसला, कदाचित मी तुला आधीच मदत करायला हवी होती, त्याने कबूल केले. त्या दिवसापासून ससाने कुत्र्याला त्याला माहीत असलेले सर्व काही शिकवले. त्या बदल्यात कुत्र्याने ससाला अन्न शोधण्यास आणि सुरक्षित राहण्यास मदत केली. ज्ञान हे सामायिक करायचे आहे, ससा म्हणाला, आणि इतरांना मदत केल्याने आपण अधिक मजबूत बनतो. आणि म्हणून दोघे चांगले मित्र बनले. त्यांनी हे सिद्ध केले की दयाळूपणा आणि शहाणपण हातात हात घालून चालते. ही ससा आणि कुत्राची कहाणी आहे. या साहसातून तुम्ही काय शिकलात? खालील टिप्पण्यांमध्ये आम्हाला सांगा.
Hi kids, hope you liked the video. Subscribe for more videos.